मूल तालुक्यातील घनदाट जंगलातून जाणारा बल्लारपूर गोंदिया रेल्वे मार्ग वन्यजीवांसाठी जीवघेणा ठरतोय. आज पुन्हा एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. लोहारा जुनोना परिसरातील रेल्वे रुळावरून जात असताना रक्सोल एक्सप्रेसच्या धडकेने एका गर्भवती मादी सांबराचा मृत्यू झालाय. या प्रकारामुळे वन्यजीव प्रेमी आणि पर्यावरण कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. या मार्गावर याआधी अनेक वेळा वाघ, बिबट्या, हरण आणि इतर प्राण्यांच्या मृत्यूच्या घटना घडल्या असून हॅबिटॅट कन्झर्वेशन सोसायटीनं रेल्वे, वनविभाग आणि प्रशासनाला या गंभीर समस्येकडे तात्काळ लक्ष देण्याची विनंती केली आहे. सोसायटीच्या म्हणण्यानुसार या मार्गावर वन्यजीवांच्या मृत्यूची संख्या वाढते, त्यासाठी शास्त्रीय पद्धतीनं आणि दीर्घकालीन उपाययोजना करणे आवश्यक आहे. विशेषतः लोहारा ते मूल दरम्यानचं अंतर हे अपघातांचं केंद्रबिंदू ठरत आहे. या पार्श्वभूमीवर रेल्वेनं दुसरी लाईन टाकण्याचा प्रस्तावही मंजूर केला, ज्यामुळे परिस्थिती आणखी बिकट होण्याची भीती व्यक्त होते. या क्षेत्रातील जंगल हे अनेक प्राण्यांचा नैसर्गिक भ्रमण मार्ग आहे. त्यामुळे अशा रेल्वे मार्गावर कोणत्याही उपाययोजनाशिवाय वाहतूक सुरू ठेवणं म्हणजे त्यांच्या जीवनावर गदा आणण्यासारखं आहे. हॅबिटॅट कन्झर्वेशन सोसायटीनं अशास्त्रीय पद्धतीनं उभारण्यात आलेल्या कुंपणाची तीव्र शब्दात टीका केली आहे. पाच फुटांच्या कुंपणावरून वाघ, सांबर, हरण सहज उडी मारून रुळावर पोहोचतात. मग हे कुंपण केवळ औपचारिकतेसाठी का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. वन्यजीवांच्या सुरक्षेसाठी रेल्वे मार्गावर अंडरपास, ओव्हरपास, वन्यजीव अनुकूल कुंपण व्यवस्था आणि तसेच सेन्सर अलार्म सिस्टम सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याची गरज आहे. अन्यथा अशा घटनांनी वन्यजीवांचा संहार थांबणार नाही, असा इशारा पर्यावरण तज्ज्ञांनी दिला आहे. प्रतिनिधी, चंद्रपूर.